अंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. मी इयत्ता सहावी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण या अंतर्गत मी हा पुस्तक वाचला. या पुस्तकाचे नाव आहे काका. याचे लेखक आहे माधुरी पुरंदरे आणि याचे प्रकाशन आहे ज्योत्स्ना प्रकाशन. याची किंमत आहे 55 रुपये आणि याची पृष्ठसंख्या आहे 24. हे पुस्तक मला फार आवडला. या पुस्तकामध्ये दिला आहे की राधाचा काका किती गमतीदार असतो आणि आपल्या या जीवनामध्ये आपले काका आपल्यासोबत फार मज्जा करतात, असं आपल्याला थोडक्या थोडक्या गोष्टीतून चिडवतात आणि आपले काका फार छान असतात. हे या पुस्तकातून दिले आहे. आणि याचे राधाचे काका दररोज कॉलेजला जायचे आणि राधा याला बाय बाय करायची. हे पुस्तक मला आवडलं. आणि या पुस्तकात मी काय शिकले? या पुस्तकात मी शिकले की आपण आपल्याला आपला काका आवडायला पाहिजे व राधाला जसं त्याचा काका आवडायचा, राधाला जो वेगवेगळ्या क्षेत्राची माहिती सांगायचा, तसा आपला काका आपल्याला सांगायला पाहिजे व आपला काका फार गोड असतो. आणि मित्रांना संदेश देईल की हे पुस्तक वाचा आणि हे पुस्तक मला आवडलं तसा तुम्हाला पण आवडेल. ह्या पुस्तकाची मुखपृष्ठ इतकं छान आहे आणि मूलपृष्ठावर फार छान राधाविषयी व त्याच्या काकाविषयी माहिती दिली आहे. धन्यवाद.